नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्यात बाहेर मिळणाऱ्या भाज्या किंवा पालेभाज्या आपल्याला खाव्याशा वाटत नाहीत, खाण्याचा कंटाळा येतो. मग अशा वेळी आता घरातल्या भाज्या काय बनवायच्या की ज्या भाज्या बनवल्यानंतर घरातली इतर मंडळी सुद्धा त्या आवडीने खातील. महाराष्ट्रात आपल्या खूप साऱ्या काही पारंपरिक आणि जुन्या भाज्या आहेत की ज्या आपण आपल्या लहानपणापासून आपली आई आजी करत आलेले आहेत आणि आपल्या घरातली मंडळी सुद्धा त्या खूप आवडीने खात आलेले आहेत. अशातलीच एक भाजी आहे ती म्हणजे zunka. अगदी आपण गावरान पद्धतीने आज ती भाजी बनवणार आहोत की घरातली मंडळी सुद्धा ती अगदी आवडीने खातील. तर चला आपण आता लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथं मी 1 चमचा भरून besan पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला हे besan पीठ छान मसाला तयार करून त्यात खमंग असं भाजून घ्यायचं आहे. इथं मी तेल घेतलेलं आहे गरम होण्यासाठी. तेलाचं प्रमाण आपल्याला नेहमीच्या भाजीपेक्षा थोडं जास्त घ्यायचं आहे आणि तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये इथं मी अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. तुम्हाला हिंग आवडत असल्यास तुम्ही थोडासा हिंगही यामध्ये घालू शकता आणि अर्धा चमचा इथं आपल्याला जिरं घालायचं आहे. दोन्ही छान तेलामध्ये भाजल्यानंतर आपण त्यामध्ये हा मध्यम आकाराचा कांदा आहे जो मी बारीक कापून घेतलेला आहे, तो कांदासुद्धा आपल्याला त्यामध्ये सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही कांदा एक मोठाही कांदा यामध्ये घालू शकता, चवीला खूप छान लागतो कांदा यामध्ये. आणि हा कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हा आपण थोडासा तुम्हाला लवकर म्हणजे व्हायचा असल्यास कांदा तुम्ही त्यामध्ये अर्धा चमचा मीठही घालू शकता, त्यामुळे सुद्धा आपला कांदा लवकर परतला जातो. आपण नेहमीचं जे pithl बनवतो त्यापेक्षाही चवीला अप्रतिम लागणारं असा हा zunka आहे. आता हा कांदा आपला सोनेरी रंगाचा होत आलेला आहे. त्यामध्ये आपण लसूण, आलं आणि कोथिंबीर याची तयार केलेली पेस्ट मी इथं घालणार आहे आणि ही पेस्ट मी थोडी जास्त घालणार आहे. इथं मी 1 ते 1.5 चमचा लसूण, आलं, कोथिंबीर याची पेस्ट घातलेली आहे आणि तेलामध्ये ही सुद्धा छान आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही लसूण बारीक कापून त्याचे तुकडेही यामध्ये घालू शकता. पूर्ण हा आपल्याला यामध्ये ही भाजून घ्यायची आहे ही पेस्ट छान, म्हणजे यातला जो कचवटपणा जो असतो म्हणतात तो पूर्ण निघून जायला पाहिजे. आता इथं मी हळद घालणार आहे आणि त्यानंतर मी इथं गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे आणि इथं आपल्याला धनिया पावडरसुद्धा अर्धा चमचा घालायची आहे. ती अर्धा चमचा धनिया पावडर पण मी इथं घातलेली आहे. आणि आपल्याला लाल तिखट थोडं जास्त घालायचं आहे कारण आपल्याला हा zunka झणझणीत बनवायचा आहे.
त्यासाठी मी इथं 2 ते 2.5 चमचे तिखट वापरणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक ठेवू शकता. आणि हातावर कसुरी मेथी छान चुरगळून आपल्याला तीसुद्धा यामध्ये घालायची आहे, कारण आपल्या झुणक्याला कसुरी मेथीचा पण एक छान सुगंध येणार आहे. आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर तीसुद्धा तेलात अशी छान परतून घ्यायची, तिचासुद्धा फ्लेवर आपल्या भाजीला खूप छान येतो. आता हा मसाला पूर्ण आपण भाजून घेणार आहोत असा हा तयार केलेला, आणि याच आपण तयार केलेल्या मसाल्यामध्ये बेसन पीठ घालून घेणार आहोत. आणि बेसन पीठ आपल्याला छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे, कारण आपण जितकं छान भाजणार आहोत तितका छान आपला zunka चवीला अप्रतिम होणार आहे. तुम्ही थोडाही जरी कमी भाजला तरीही त्याची चव बदलल्या जाते, त्यासाठी भाजायची अजिबात घाई करायची नाही. एकदम गॅसची फ्लेम कमी करायची आणि आपल्याला लो फ्लेमवरच हा छान 8 ते 9 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये तेलाच्या अशा ज्या गुठळ्या तयार झालेल्या असतात मसाल्याच्या, त्या पूर्ण हलक्या हाताने अशा आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. अगदी सहजपणे त्या मोडल्या जातात आणि छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला तो पूर्ण असं बेसन पीठ त्यामध्ये एकजीव झालं पाहिजे त्या मसाल्यामध्ये. आता हे इथं आपल्याला पाणी मी मोजून घेणार आहे. इथं मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी मी 2 कप पाणी घेणार आहे आणि हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता गरम पाणी झाल्यानंतर आपलं इथं बेसन पीठ पण भाजल्या गेलेलं आहे छान, त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही बेसन पीठ छान भाजलं तर आपल्याला हे यामध्ये टाकलेलं पाणी लवकरच ते बेसन पीठ शोषून घेणार आहे आणि त्यामुळे zunka असा एकदम मोकळा होणार आहे आपला. आणखी आपण थोडं थोडं करत पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आणि पूर्ण हे एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे. परत पूर्ण बघा हे पाणी एकदम त्या असं सोक होणार आहे यामध्ये पूर्ण. पहा पूर्ण पाणी आपण टाकता बरोबर, कारण आपण इथं बेसन पीठ छान भाजलेलं आहे, त्यामुळे तुम्ही जर बेसन पीठ थोडं जरी कच्चं राहिलं तरी हे पाणी असं शोषून घेतल्या जाणार नाही आणि तुमचा जो zunka आहे तो असा कोरडासुद्धा होणार नाही. त्यामुळे छान खमंग असं भाजल्याशिवाय त्यामध्ये पाणी ओतण्याची घाई करायची नाही. आणि तुम्हाला जर पाण्याचं प्रमाण आणखीनही थोडं वाटलं की थोडा आणखीनही पातळ आपल्याला पाहिजे तर तुम्ही 2 कप पाणी त्यासाठी पुरेसं आहे. इथं मला मी 1.5 कप पाणी वापरलेलं आहे. मी अशा पद्धतीनं हा कोरडा करून घेतलेला आहे. तुम्हाला थोडासा पातळ लागल्यास 2 कप पाणी तुम्ही टाकू शकता त्यामध्ये. असा हाताने हा मोकळा करून घ्यायचा आहे पूर्ण आणि आपण त्यामध्ये नंतर कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता इथं चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि छान आपण हा मिक्स करून घेणार आहोत.
आणि आपण याची एक वाफ काढून घेणार आहोत. पूर्ण असा चिकटपणा यामध्ये काहीच राहिलेला नाही. तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खूप छान लागतो हा खायला. असा हा मोकळा झालेला पूर्ण असा चिकटपणा यात काहीच राहिलेला नाही. अशी आपल्याला 2 ते 3 मिनटं अगदी आपण वाफ काढून घेणार आहोत याची झाकण ठेवून. आणि आता 2 ते 3 मिनिटांनंतर आपला zunka अगदी तयार झालेला आहे खाण्यासाठी. आता आपण याची प्लेटिंग करून घेणार आहोत. पहा, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आणखी अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.